पैसा वसूल फॅशन. या पाच साड्या कधीच होत नाहीत जुन्या, वर्षानुवर्षे टिकणाऱ्या आणि कायम रॉयल दिसणाऱ्या सुंदर साड्या. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लग्न समारंभ किंवा सण असेल तर आपल्यापैकी अनेक जणी साडी नेसतात, परंतु काही साड्या अशा असतात ज्यांचे सौंदर्य आणि क्रेज कधीच कमी होत नाही. बनारसी साडीचं वैशिष्ट्य म्हणजे जरीकाम आणि शाही लुक. लग्न असो किंवा काही खास कार्यक्रम, कोणत्याही प्रसंगी आकर्षक लुक तयार करता येतो. यात लाल, मरून, हिरवा आणि सोनेरी रंग अधिक लोकप्रिय असतो. दक्षिण भारतातील कांजीवरम साड्या या आपल्याला सुंदर आणि शाही लुक देतात. यात बॉर्डर असलेल्या अधिक खुलून दिसतात. ज्यांना जड साड्या नेसायला आवडत नाहीत त्यांच्यासाठी चंदेरी साडी हा चांगला पर्याय आहे. सिल्क आणि कॉटनच्या मिश्रणातून तयार केलेली साडी वजनाला अतिशय हलकी असते. महाराष्ट्राची शान असलेली पैठणी साडी प्रत्येक महिलेला हवी असते. पदरावर सुंदर मोराची नक्षी आणि राजेशाही थाट असतो, पण ही कधीही नेसू शकतो. कॉटन किंवा लिनन साडी ही प्रत्येक महिलेच्या कपाटात असायलाच हवी. प्रवासात किंवा गर्दीच्या ठिकाणी नेसण्यासाठी सोपी असते. यावर आपण सुंदर डिझायनर ब्लाऊज निवडू शकतो. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील पैसा वसूल पाच साड्या कधीच होत नाहीत जुन्या, तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.